जय शिवराय. मी नारायण त्र्यंबक सोननी पाटील, भोकरदनचा मराठा योद्धा, शिवश्री मनोजदादा जरांगे पाटील यांचा कट्टर समर्थक. सरकारच्या बागड बिल्ल्याचा जो फक्त राजकारणात आहे, तुम्हाला कोणी निवडून देणार नाही, तुम्हाला एक बी मराठा मतदान करणार नाही. तुम्ही जर आरक्षण दिलं तर ठीक, नाही तर तुम्ही आता पुन्हा भुईसपाट होणार आहे, तीनपट चौथं हेलपट कार्यक्रम तुमचा होणार आहे. कोणी तुम्हाला मतदान करणार नाही, आम्ही तर करणार नाही जोपर्यंत आरक्षण देत नाही. 100% हैदराबाद गॅजेट, बॉम्बे गॅजेट, सातारा गॅजेट जे लपून ठेवले आहे ना, याचा पूर्ण जीव राजकारणात आहे. या राजकारणापायी आपल्या मराठा समाजाची आहे ना सगळी वाताहत केली. किती पोरं पोरी मरू राहिले, किती हे करू राहिले, याला काही देणं घेणं नाही समाजाचं. पण समाजानं एक लक्षात घ्यावं, आता चुकून बी समाजानं फुटू नये आणि समाजानं समाजाच्याच हिताचं काम करावं. आणि ह्या बाकीच्या राजकारण्याला, बागड बिल्ल्याला कत्ताही मतदान करायचं नाही. याला असंच मरू द्या आणि याला गावबंदी करा. पहिल्यासारखं रूम न आसूड याच्यावर टाका एक एक दोन दोन, ताव या ठिकाणावर येईन. आणि याला असं अंधारात पाहून चांगलं उसाडा ना कुचाडा चांगले बारीक, तवा या ठिकाणावर येणार आहे. कारण मनोज दादा आता इथं परेशान होईल. ते माणूस पहिलं बसून उपोषण चाली झाले 20-22 वर्षापासून त्या माणसाचे याला हाल हाल केले या सरकारनं. कोणतं सरकार असं हे बागड बिल्ले असं पूर्ण जीव राजकारणात आहे. याचे घरं दारं खाली केल्याशिवाय मराठा शांत बसणार नाही. मराठा आता कडक तपेले, मराठा संतापे, लाट आहे आणि मराठा लाट वाया जाऊ द्यायची नाही. मराठ्याची लाट मराठ्यांना अशी विधानसभामध्ये यायला भुई सपाट करून टाकायचं, यायला इथलं भुई सपाट करायचं की आपल्या अवताला 12 रूम ने, 12 रूम नेतून एखादं जर याच्यावर पडलं, याचा कार्यक्रमच होणार. मग असं याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं. आता आपण आता उपोषण केले कायद्याच्या हिशोबानं परेशान, किती समाज परेशानी, जाणं येणं किती पाण्या पावसात परेशानी उरली लेकरं बाळायची. आतापर्यंत यानं आपला हिस्सा खाल्ला, आपल्याला भेटू द्याला नाही. आपले लेकरं बाळं आजे पंजे तीन तीन चार चार पिढ्या गेल्या तरी यायला सुधी उरली नाही. चार पिढ्या बरबाद केल्या. जेवढ्या यायना पिढ्या आपल्या बरबाद केल्या, तेवढ्या या राजकारण्याच्या पिढ्या मराठा समाजानं बरबाद केल्या पाहिजे. मराठा समाजानं एक एक हे दाखवलं पाहिजे, एक मराठा.